अर्जुन युवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष गणेश तात्या सोनटक्के यांचा वाढदिवस विविध उपक्रमांनी साजरा झाला. वाढदिवसानिमित्तानं प्रतिष्ठानच्या वतीनं मतिमंद विद्यालयातील मुलांना शालेय साहित्य तसेच खाऊ आणि फळांचं वाटप करण्यात आलं. वृक्षारोपण, गरजू विद्यार्थ्यांना आर्थिक मदत असे उपक्रमही राबवण्यात आले. यावेळी युवक वर्ग मोठ्या संख्येनं हजर होता. दत्ता कोलते, पप्पू बोरुडे, अरुण कोलते आणि शाळेच्या वतीनं गणेश तात्या सोनटक्के यांचा फेटा बांधून सत्कार करून सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमासाठी माऊली सोनटक्के, पैलवान राजेंद्र सोनटक्के, नवनाथ सोनटक्के, सुनील तरटे, अण्णा हरेर, रोखा यादव, शब्बन शेठ आतार, पिंटू सोनटक्के, समीर आतार, डॉक्टर आदित्य इधाटे, राजूभाऊ चन्ने, डॉक्टर अजित आंधळे, रामेश्वर शिवणकर, महेश सोनटक्के, निखिल चिंतामणी, प्रसाद देशमुख, विजय सुपेकर, आकाश एडके यांची उपस्थिती होती. तर यावेळी अमोल सोनटक्के, रामेश्वर शिवणकर यांनी आपल्या भावना व्यक्त करून गणेश सोनटक्के यांना शुभेच्छा दिल्या.
गणेश तात्या सोनटक्के यांचा आज वाढदिवस. यांच्या वाढदिवसानिमित्त मतिमंद शाळेला आम्ही खाऊ वाटप तसेच शालेय साहित्य वाटपाचा कार्यक्रम ठेवला होता. अर्जुन युवा प्रतिष्ठानच्या वतीने हा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. तर या ठिकाणी माझे मित्र सहकारी भरपूर जणांनी सहकार्य करून या मतिमंद शाळेसाठी भेट दिली व त्यांना खाऊ वाटप कार्यक्रम ठेवला. आज इथून मागे आम्ही यापुढे असेच सहकार्य अर्जुन युवा प्रतिष्ठानच्या वतीने काम करत सहकार्य करत असतो. तर त्यांना या वाढदिवसाच्या शुभेच्छा. अर्जुन युवा प्रतिष्ठानच्या वतीने हा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. इथून मागे आम्ही हे कार्यक्रम करत होतो आणि एक युवक वर्ग एकत्र यावा, आदर्श मतिमंद विद्यालयात येऊन त्यांना ते एक वेगळ्या दिशेने, त्यांना एक कोणी नसतं म्हणून आम्ही त्यांना एक आगळा वेगळा कार्यक्रम या ठिकाणी वाढदिवसानिमित्त आम्ही तो कार्यक्रम ठेवला होता.
आज गणेश तात्या सोनटक्के यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही सर्व युवक अनाथ व मतिमंद शाळेला भेट देऊन येथे शालेय साहित्य व त्यांना खाऊ वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. असेच आम्ही सर्व युवक भरपूर वेळी एकत्र येऊन असले कार्यक्रम आयोजित करीत असतो आणि हेच कार्यक्रम आम्ही भविष्यात यापुढेही आयोजित करू व अनाथ व मतिमंद मुलांना कुणी नाही म्हणून आम्ही त्यांना आधार देण्याचा प्रयत्न करू. हा कार्यक्रम आयोजित करून आम्ही माननीय गणेश तात्या सोनटक्के यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
मनोज चेन्ने, अजनाथ पुंड, रोहन शेठ कर्णावट, हेमंत सोनटक्के, दादा सोनटक्के, महेश आराक, प्रशांत पगारे, शुभम बडे, सावता सोनटक्के, अक्षय निमसे, सौरभ एडके, विशाल तरटे, प्रदीप पुंड, राहुल सोनटक्के आणि युवा नेते अमोल भैया सोनटक्के यांचा मित्रपरिवार या सर्व युवकांनी अशा अनाथ, वंचित, मतिमंद असलेल्या विद्यार्थ्यांना केलेली मदत ही निश्चित युवकांना प्रेरणा देणारी आहे, अशी भावना सर्व स्तरामधून व्यक्त होतीये.
अमोल कांकरियासह मुकुंद लोहिया, C news Marathi, Pathardi.